नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. विदर्भाची पंढरी रुक्मिणी मातेचे माहेरघर आणि कुलस्वामिनी अंबिका मातेचे शक्तिपीठ असलेले श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त यात्रा भरते आणि त्यानंतर पौर्णिमेच्या पाडव्याला होणारा दहिहांडी महोत्सव ही कौंडण्यपुराची प्राचीन काळापासून चालत आलेली परंपराच आहे. या दहिहांडी महोत्सवासाठी पंचक्रोशीतील संपूर्ण वारकरी भाविक भक्त आवर्जून उपस्थित राहतात. कौंडण्यपूरवरून पंढरपूरला गेलेली पालखीही याच दिवशी वापस येते. दहिहांडी म्हणजेच जणू वारकऱ्यांच्या शेतात पांडुरंगाने केलेला पावसाचा वर्षावच आहे. या दहिहांडी महोत्सवाचे आयोजन श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान येथील विश्वस्त समिती करत असते. या दहिहांडी महोत्सवाला पूर्ती उद्योग समूहाचे संचालक सुधीरजी दिवे आणि तसेच श्री संत अच्युत महाराजांचे परमशिष्य सचिन देव महाराज आवर्जून उपस्थित होते.
या विदर्भातील सर्व शेतकऱ्यांचं आयुष्य व्यवस्थितरित्या जावं, त्यांचा आर्थिक विकास व्हावा आणि माता रुक्मिणीच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणाशी विनंती करतो की आज या विदर्भातला शेतकरी पाण्याची जी आतुरतेने वाट पाहतोय, आजची ही दहिहांडी झाल्यानंतर पांडुरंगाने आमच्यावर कृपा करावी आणि शेतकऱ्याला आवश्यक असलेल्या पावसाचा या ठिकाणी आगमन व्हावं अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करू प्रार्थना करतो.
अनेक संतांचा वारसा आतापर्यंत या भूमीला लाभलेला आहे. संत चरणरज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाई आणि मग रामनाम उपजे आवडी सुख घरोघरी वाढू लागे. ज्या ज्या ठिकाणी संतांचे चरणस्पर्श लागतात त्या त्या भूमीचं नंदनवन झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याचं मूर्तिमान दर्शन म्हणजे ही श्री क्षेत्र कौंडण्यपूर भूमी आहे गडे, लक्षात घ्या.
जगद्गुरू रामानंदाचार्य रामराजेश्वराचार्यजी महाराज यांच्या हस्ते ही दहिहांडी फोडण्यात आली.
आपण बघत आहात कौंडण्यपूरच्या रुक्मिणी मंदिरातील ही दहिहांडी महोत्सव जगद्गुरूंच्या हस्ते दहीहंडीचा महोत्सव साजरा झाला.
आज जर पाहिला तर हा कौंडण्यपुरातला अनोखा सोहळा आणि माता रुक्मिणी आणि विठ्ठलाचे लेकरं म्हणजे शेतकरी आणि यांची टी व्ही देखील कृषीप्रधान. आणि हा अनोखा एक सोहळा आहे की शेतकऱ्यांच्या लेकरांचा शेतकऱ्यांच्या लेकरांचा देव पांडुरंग आहे आणि त्यांची आई श्री रुक्मिणी आहे. आणि या सोहळ्यात आज सौभाग्य सहभागी होण्यासाठी दुरून दुरून माता रुक्मिणींचे लेकरं या सोहळ्यात आलेले आहेत. आणि या टी व्हीच्या माध्यमाने मी असं म्हणेल की हा संपूर्ण महाराष्ट्रातून नाही तर जगभरातून कौंडण्यपूरला यावं आणि माता रुक्मिणीचं दर्शन अनुग्रह घ्यावं. आणि माता रुक्मिणीचा एक महामंत्र आहे, रुक्मिणी वल्लभ कृष्ण.
असे हे कौंडण्यपूर विदर्भातील वारकऱ्यांची पंढरी म्हणून ओळखले जाते. अक्षय पुंडेकर व श्रीकांत मुळेसह bureau report, Krushi Pradhan T V, Kaundanyapur.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषी प्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.